नमस्ते. युटॅग कंपनीची ॲड मनी सर्व्हिस आता एकदम चांगल्या प्रकारे चालू झालेली आहे. तुमच्या मनात ज्या शंका कुशंका होत्या, त्यांचं जाळं पसरलं होतं, ते सगळं बाहेर काढून टाका आणि पुन्हा एकदा नव्या जोमाने, नव्या ताकदीने काम करायला सुरुवात करा. बघा, पैसे मिळवण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही. आपली मानसिकता पाहिजे आणि ती मानसिकता तुमची आहे, ती तयार करा, वाढीस लावा, टीम बनवायला लागा. बघा, याच्यामध्ये जे लीडर्स 7 लाख, 8 लाख, 10 लाख महिन्याचं इन्कम घेतात, तर त्यांची प्रेरणा घ्या. तुम्ही इतरांचं ऐकू नका. इतर काय बोलतायत, काय विचार करतायत ते नाही. आपल्याला पैसे कमवायचे आहेत, लक्षात घ्या. आपल्याला कमवायचे आहेत, आपल्याला मोठं बनायचं आहे, आपल्याला श्रीमंत व्हायचं, आपल्याला अमीरपती बनायचं आहे. तर ॲड मनी स्टार्ट झालेली आहे, त्याचा लाभ घ्या. Okay, thank you.